नमस्कार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. mlchig आतरत आहे. जवळपास हे काही पन्नीला काहीतरी पैसा अलर्ट करतात, कोरत आणतात एका साईडनं आणि नंतर ते एक ओढत ओढतील असं. एका याला किती करते तो? नाही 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 कसं घेत असता तुम्ही हे एका याला?
काय बंडलला?
हा, पाहिजे असेल तर एका बंडलला ते सहाशे घेतात. मी कॉन्टॅक्ट नंबर टाकून देईल. आणि एका झटक्यात काम होतं आणि व्यवस्थित काम दिसतंय सर. कधी कोणाला पाहिजे असेल तर नक्की मी कॉन्टॅक्ट नंबर. कुठचे तुम्ही तसे? ना नारळीचे आहेत ते, प्रोफेशनली हेच काम करतात. ते बंडल झाले बोलतायत. अर्ली मॉर्निंग ते आलेत आणि काम सुरू केलं. हम्म साठी हे केलंय. आता ते गरम करतील ते असं पाड झिगझॅग पाडणार आहे कसं? झिगझॅग दोन तीन चार वर्ष. अच्छा, चार पाच वर्ष झाले का? बसलाय छिद्र पाडाय. दोन तासामध्ये जवळपास एवढ्या साऱ्या पन्न्या हाताळणं झाल्या आणि कुशल कामगार आहेत. त्यांनी जवळपास दोन दोन जवळपास चार वर्षापासून हे काम करत आहेत. जवळपास ही शेवटची रो आहे. आता ते छिद्र पाडून पाडणं सुरू आहे. बऱ्यापैकी सर्व कंप्लीट झाले. ज जवळपास दोनच तास लागले हे सर्व कराय. छिद्र पाडणं लास्ट सुरू आहे, फायनल होऊन जाईल. आता तुम्ही काय पन्नी घेता, कसं घेता कोणाला जर शेतकरी?
हां, हे पन्नी रान पाहून राहते. जर रुपये आम्ही बंडल घेतो, एक बंडल mlchig
एक बंडल साडे आणि कोणत्या कोणत्या जिल्ह्यात जाशाल तुम्ही आता?
त्या जवळपास वाशिम, नांदेड, यवतमाळ आणि वणी साईड पांढरकवडा.
म्हणजे वाशिम, नांदेड किंवा आणि म्हणजे कॉस्ट जास्त पडेल का? मला एक सांगा. आता समजा यवतमाळचा शेतकरी आहे, तुम्हाला कॉल करते तुमच्या टीमला, मग ते तुमचा चार्ज जास्त लागेल ना त्या गाडीचा?
हो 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 हा हो, गाडीचा चार्जेस लागेल.
म्हणजे जसं डिझेल तसं त्यानुसार.
हो हो,
बाकी बा पन्नी सहाशे म्हणले का तुम्ही?
पन्नी सहाशे आणि कमी जास्त करून भाडा राहील.
अच्छा अच्छा. तुम्हाला जर कधी कॉन्टॅक्ट नंबर द्या ना तुमचा.
त्याच्यात कॉन्टॅक्ट नंबर आहे त्र्याहत्तर पन्नास त्रेचाळीस सहासष्ट चौऱ्याण्णव, फ्रॉम नारळी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ.
अच्छा, हा या कॉन्टॅक्टवर व्हॉट्सअप नंबर हाच आहे का?
हा व्हॉट्सअप नंबर बी हाच आहे. किती बी रान राहिला, जवळपास एका दिवसामध्ये पाच एकरपर्यंत आमची कॅपॅसिटी आहे.
अच्छा, तुम्ही सकाळीच.
सकाळी आठ वाजतापासून तर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत.
अच्छा अच्छा अच्छा. कधी जर तुम्हाला जर काम द्यायचं असेल, एक नंबर काम करतात, कामाची क्वालिटी वगैरे मी स्वतः पाहिले, तर मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल आणि कॉन्टॅक्ट करा.
धन्यवाद.
चला मित्र हो, असे परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.
आमच्याजवळ.